नमस्कार मंडळी, मंडळी मी गणेश ठाकरे RokaThok या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल अजित दादा पवार यांची चितासुद्धा थंड झाली नव्हती. त्यांचा जो काही सावरण्याचा कार्यक्रम असेल ते सुद्धा पार पडला नव्हता. परंतु उपमुख्यमंत्री पदासाठी चर्चा सुरू झाल्या, त्यानंतर बैठकी सुरू झाल्या आणि जे काही भाजपचा डाव होता तो निश्चितच त्यांच्याप्रमाणे साध्य झाला. काही लबाड लांडग्यांनी त्या ठिकाणी त्यांचा डाव आणि त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी ही प्रक्रिया केली असेही बोलल्या जात आहे. खरं तर अजित दादा पवार यांनासुद्धा असं वाटलं नव्हतं की आपल्या पाठीमागे अशा काही चर्चा घडतील, असं काही सत्र चालेल आणि आपली चितासुद्धा शांत होत नाही तोपर्यंत जे काही प्रक्रिया असतील त्या सुरू होतील. खरं तर या लबाड लांडग्याचा नेमका त्यामध्ये ला स्वार्थ काय आहे हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. छगन भुजबळ असतील त्यांना उठवल्यासुद्धा जात नव्हतं. तुम्हाला आठवत असेल ते हॉस्पिटलला होते, परंतु ते अचानक उठले. त्यानंतर सावरत सावरत त्या ठिकाणी अजित दादा पवार यांच्या ठिकाणी आले, सावरण्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी, निधीच्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी श्रद्धांजली वगैरे दिली, सहानुभूती घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांचे प्लॅन सुरू झाले. खरं तर अजित दादा पवार यांचं सावरणसुद्धा बाकी होतं. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी जर पदासाठी हपापलेलेच आहेत, ज्या अर्थी त्यांना पालकमंत्री पद भेटेल अशा पद्धतीच्या चर्चा होत्या, परंतु ते पद हातातून गेलं आणि निश्चितच परत दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या असत्या तर मात्र धनंजय मुंडे यांचा सुद्धा डाव फसला असता आणि त्यांना ते होऊ द्यायचं नव्हतं. त्यांना माहीत आहे आज नाही उद्या आपल्याला एखादं पद मिळेल आणि त्याचा फायदा आपल्याला निश्चितच होईल. तर दुसरीकडे छगन भुजबळ हे सुद्धा मराठा समाजाच्या विरोधात होते. जे काही प्रक्रिया सुरू झाल्या होत्या त्या सहानुभूतीने किंवा त्या अर्थाने मुख्यमंत्री फडणवीस असतील त्यांनीसुद्धा त्यांना पद दिलं नव्हतं, अजित दादा पवार यांनीसुद्धा त्यांना पद दिलं नव्हतं आणि तेही आता त्यांचा डाव साधून घेत आहेत. ज्या अर्थी अजित दादा पवार यांचा कार्यक्रम चालू असताना त्यांच्या बैठकी सुरू झाल्या, मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर पटेल असतील आणि ते कोण जरी भाजपचे आपले राष्ट्रवादीचे नेते असतील त्यांच्या माध्यमातून सुरुवात झाल्या, चर्चा सुरू झाल्या आणि चर्चेच्या माध्यमातून जे नको व्हायला होतं तेच झालं. आज उपमुख्यमंत्री पद जरी सुनेत्रा पवार यांना देण्यात आलेलं असेल, म्हणजेच काय तर शरद पवार यांच्या जे काही घरातील व्यक्ती असल्या आणि अजित दादा पवार यांच्या पत्नी असल्या त्यांना जरी आज पद देण्यात आलं असेल, परंतु मुख्यतः जे काही पद होते अजित दादा पवार यांच्याकडे होते ते आता नाहीत, हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थमंत्री पद असणारा मुख्यतः जे विशेष पद असणारं अर्थमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे होतं ते आज राहिलं नाही. मग काय करता त्या पदाला? आज अजितदादा पवार गेले आणि त्याची उणीव प्रत्येक व्यक्तीला भासत आहे. ज्या व्यक्तीला अजितदादा पवार हे जवळून सुद्धा ओळखत नव्हते किंवा त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला ते भेटले सुद्धा नव्हते, अशीही व्यक्ती त्या ठिकाणी निधनाच्या टायमाला अजितदादा पवार यांच्या त्या प्र कार्यक्रमाला अक्षरशः हंबरडा पुरून रडत होते. आता त्याच पद्धतीने अजितदादा पवार जर जिवंत असते तर ह्या गोष्टी घडल्या असत्या का? अजितदादा पवार यांचं स्वप्न कुठे मागं राहिलं का? हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तर अजितदादा पवार यांचं एक स्वप्न होतं, काकासोबत आपण सोबत गेलो पाहिजेत आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजेत, परंतु ते आता होताना दिसणार नाही आणि कदाचित कदाचित दोन्ही राष्ट्रवादी हे परत एकत्र येतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटते कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.